गुटखा जाळण्याची विधिवत परंपरा आणि ठिकाण आहे, पण अन्न व औषध प्रशासन विभागाने सिव्हिल लाईन स्थित ऑफिसमध्ये गुटखा जाळल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. जळलेला हा गुटखा कार्यालयाच्या आवारातच होता. थोडा बहुत गुटखा जाळून इतर गुटखा हा गुटखा माफियांच्या घशात तर अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घातला नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. हा गुटखा जाळताना नेमके कोणासमोर तो जाळण्यात आला, किती गुटखा जाळण्यात आला, असा प्रश्न आता विचारला जात आहे. गुटख्याचा पुरावा नष्ट करण्यासाठी तर तो जाळला गेला नाही ना, असा प्रश्न आता विचारला जात आहे. दरम्यान याविषयी आमच्या प्रतिनिधीने अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला असता कार्यालयात कोणीच उपस्थित नसल्याची माहिती प्राप्त झाली आहे. नेमका किती गुटखा जळाला, कोणी जाळला, का जाळला, असा प्रश्न अधोरेखित होत असून जिल्हाधिकाऱ्यांनी या गोष्टीची चौकशी करण्याची गरज आहे. तर गुटखा जाळण्याचे हे प्रकरण शेकण्याच्या भीतीने अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी कार्यालयात थांबणे पसंत केले नाही, तर जळलेल्या ठिकाणचे पुरावे नष्ट केले. पोलीस अधीक्षकांच्या बंगल्यामागे असलेल्या या कार्यालयात गुटखा जाळत प्रदूषण करण्याची परवानगी कोणी दिली, असा प्रश्न अनुत्तरित आहे.
आपण सध्या आलेलो आहोत सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन अकोला या ऑफिसमध्ये आपण आलेलो आहोत. मी इथे आल्यावरती विचारलं आहे की अधिकारी गौर सर आहेत का, सहाय्यक आयुक्त अन्न प्रशासन आयुक्त आहेत ते, वीर सर आहेत का विचारलं आहे, नवलकार सर आहेत का विचारलं आहे, सिद्दीकी सर आहेत का विचारलं आहे, काळे सर आहेत का विचारलं आहे, सोळंके सर आहेत का विचारलं आहे. आमच्या जेवढी जेवढी माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे, काल इथे गुटखा जाळल्याची प्राथमिक माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे आणि त्याच उद्देशाने मी इथपर्यंत आज आलेली आहे की अधिकाऱ्यांबद्दल थोडीशी माहिती विचारायसाठी की इथे गुटखा का बरं जाळला गेला आणि किती प्रमाणात जाळला गेला आणि त्याचं निश्चित कारण काय असेल. पण आज इथे एकही अधिकारी नाही आलेले आहेत. मी चौकशी करून बघितली, 5 ते 10 मिनटं इथे थांबूनसुद्धा वाट बघितली आहे की इथल्या एखाद्या अधिकाऱ्यांशी मला बोलता येईल, त्यांच्याशी थोडा संवाद साधून मला नेमकं गुटख्याबद्दल माहिती मिळते का हे मी बघते, पण इथे अधिकारी अजून आलेले नाही आहेत. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगडेसोबत RRC news Akola.
पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे पार्क, तब्बल 16 एकरमध्ये वसलेले आणि आपल्या अकोल्यापासून अगदी 82 किलोमीटर अंतरावर असलेले Rukmini Thrilux Agro Water and Adventure Park. या एकाच ठिकाणी तुम्ही वॉटर पार्क, ॲडव्हेंचर आणि ॲग्रो पार्क एन्जॉय करू शकता. वाशिम सिटीपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर या वॉटर पार्कमध्ये तुम्हाला सर्व सुविधा मिळतील, जसे की wave pool, rain dance, separate kids pool, swimming pool, खूप प्रकारच्या वॉटर राईड आणि बरेच काही. आणि ॲडव्हेंचर पार्कमध्ये तुम्ही fun activities, adventure game, zip line, box cricket, खूप ॲडव्हेंचर करू शकता. सोमवार ते गुरुवार तिकीट दर फक्त 600 रुपये, तर विकेंडला 700 रुपये आणि फक्त 250 रुपये देऊन तुम्ही महाराष्ट्रीयन थाळी घेऊ शकता, ते पण प्युअर व्हेज रूफटॉप रेस्टॉरंटमध्ये. रुक्मिणी फार्म, जांभरुण जहागीर, पुसद रोड, तालुका जिल्हा वाशिम, महाराष्ट्र.